Wathoda हदमध्ये एक लूटपाटचा एक प्रकार समोर आलेला आहे. याच्यामध्ये कोण फिर्यादी होते आणि त्यामध्ये आरोपी कोण होते, कुठे राहत होते, काय मोरस होतं त्यांचं, काय सांगाल?
पोलीस ठाणा वाठोडा हद्दीत दिनांक 25 ऑक्टोबर 2025च्या रात्री 12च्या सुमारास फिर्यादी जे आहेत गजानन केशवराव कोहळे, वय 52 वर्ष, राहणार बांबुवन नगरी, फ्लॅट नंबर 5, पोलीस ठाणे हुडकेश्वरच्या हद्दीमध्ये ते राहतात. तर त्यांची छोटा ताजबाग या ठिकाणी छोटीशी डेअरी आहे. 25 तारखेला दिवाळीची पूजा असल्याने डेअरीवरून स्वच्छता करून ते घरी जात होते. घरी जाताना त्यांनी दिघोरी चौक या ठिकाणी पठाल पेट्रोल पंप या ठिकाणी पेट्रोल टाकण्यासाठी गेले आणि तिथून उमरेड रोडनी घराकडे जात असताना त्यांना पाठीमागून दोन युवक मोपेड गाडीवर त्यांचा पाठलाग करतायत असं आढळून आलं आणि त्या दोन युवकांनी त्यांच्याकडे 2-3 वेळा खर्रा मागितला. संशय आल्याने फिर्यादी यांनी गाडी सरळ उमरेडच्या दिशेने तसेच जोरात घेतली. थोडंसं पुढे गेल्यानंतर टेलिफोन नगर चौक या चौकाच्या अलीकडे दोन्ही इसमांनी त्यांच्या गाडीला आडवी गाडी लावली आणि त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडून 15,000 रुपये कॅश घेऊन दोन्ही इसम फरार झाले. सदरच्या माहितीवरून पोलीस ठाणे वाठोडा येथे अपराध क्रमांक 586/2025, कलम 309(4), 351(3) आणि 3(5) BNS अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील जे आरोपी आहेत मोहम्मद साजिद उर्फ मोनू मोहम्मद सलीम, वय 20 वर्ष, राहणार सिंदीबन मोठा ताजबाग, पोलीस ठाणे सक्करदराच्या हद्दीमध्ये राहतो, नागपूर. आणि दुसरा आरोपी जो आहे जुनेद खान अख्तर खान, वय 19 वर्ष, तो देखील सिंदीबन मोठा ताजबाग, पोलीस ठाणा सक्करदरा हद्दीमध्ये राहतो. या दोन्ही आरोपींना पोलीस ठाणे वाठोडा येथील तपास पथक प्रमुख स्वप्नील राऊत साहेब आणि संपूर्ण तपास पथक आणि आम्ही तांत्रिक तपास CCTV याच्या माध्यमातून तपास केला आणि गुन्हा दाखल झाल्यापासून फक्त 6 तासाच्या आतमध्ये आपण दोन्ही आरोपी अटक केली होती.
कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आलेली आहे?
ही कारवाई जी आहे ती माननीय पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ क्रमांक 4 तसेच माननीय ACP साहेब पारडी विभाग आणि पोलीस ठाणे वाठोड्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आली.